अरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचं करायचं काय? कृषी उत्पन्न बाजार समितीचं करायचं काय? कृषी उत्पन्न बाजार समितीचं करायचं काय? हमी भावापेक्षा कमी भावाने सौदा करणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचं करायचं काय? पायलीच्या नावाखाली शेतकऱ्यांना लुटणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचं करायचं काय? मातेरा आणि कडतीच्या नावाखाली शेतकऱ्यांना लुटणाऱ्या कृषी उत्पन्न समितीमध्ये आज या ठिकाणी सौदा सुरू होता. हमी भाव सोयाबीनचा 4892 रुपये असताना सुद्धा या ठिकाणी 4755 रुपयानं काल सौदा काढला. आज सुद्धा हमी भावापेक्षा कमी भावानं सौदा चालू आहे आणि याच्या अगोदर जवळपास 3-4 महिन्यापासून असा प्रकार चालू आहे. मुगा आता नवीन मूग आलेत, उडीद आलेत. मुगाचा हमी भाव 4000 आपला 8682 रुपये आहे, तरीसुद्धा काल इथं सौदा जो निघाला मुगाचा हमी भावापेक्षा कमीने निघाला आणि आजही मुगाचा सौदा हमी भावापेक्षा कमीनच निघत होता. त्याच्यामुळं आज या ठिकाणी हमी भावापेक्षा कमी भावानं शेतीमालाची खरेदी करू नये यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने इथं सौदा उधळण्याचं आंदोलन करण्यात आलेलं आहे.
पायली करतो माथेराचा आणि 2% जे त्यावर
या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जरी समजा सौद्यातला भाव निघाला, सौद्यातल्या भावानंतर लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असा प्रघात आहे की पोटलीचा भाव, तो पोटलीचा भाव हा अनधिकृत आहे. 150 ते 200 रुपयानं कमीनं तो भाव काढला जातो आणि त्याच भावात सगळ्या शेतीमालाची खरेदी होते. त्यानंतर 20 कट्ट्यामागं एक पायली धान्य या ठिकाणी काढून घेतलं जातं. परत माथेरं जे आहे शेतकऱ्यांचं तेही काढून घेतलं जातं. आणि काल ज्या शेतकऱ्यांनी उडीद आला होता इथं, उडीद चाळून सुद्धा, चाळून स्वच्छ उडदा केलेला असताना सुद्धा त्याची 1 किलो कडती काढण्यात आलेली आहे. हा शेतकऱ्यांना लुटण्याचा प्रकार आहे आणि त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी बंद व्हाव्यात यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलं.
आज एक दिवस.